माण तालुक्यातील पळशी हादरलं, वाळू माफियांच्या वाहनानं महिलांना चिरडलं, महसूल प्रशासनाच्या निष्क्रियतेवर संताप. पाहूया सविस्तर बातमी. पळशी तालुका माण इथं सोमवारी सकाळी पिराची टेकडी देवी मंदिराजवळील रस्त्यावर बेकायदेशीर वाळू वाहतूक करणाऱ्या इंट्रा कंपनीच्या पांढऱ्या पिकअपनं मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिलांना चिरडल्याची भीषण घटना घडली आहे. या अपघातात बाळाबाई दत्तात्रय गमरे वयवर्ष 68 यांचा जागीच मृत्यू झाला असून लताबाई हनुमंत खाडे वयवर्ष 60 यांच्यासह आणखी एक महिला गंभीर जखमी झाली आहे. अपघातानंतर वाहन चालक पसार झाला असून वाहनाला क्रमांकच नव्हता. यावरून वाळू माफियांची बेकायदेशीर वाहतूक किती उघडपणे सुरू आहे हे समोर आलंय. या घटनेनंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे करत आहेत. या घटनेनंतर गावात तीव्र संताप व्यक्त होत असून महसूल प्रशासनाच्या भूमिकेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. कारण म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर अवैध वाळू वाहतुकीवर तब्बल 1.5 कोटी रुपयांची कारवाई करून शासनाकडे महसूल जमा केला आहे. पोलिसांच्या धडाकेबाज मोहिमेमुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले असतानाच महसूल विभागानं मात्र आज वर एकही ठोस कारवाईचा पवित्रा घेतलेला नाहीये. म्हणूनच नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून पोलीस कारवाई करू शकतात, मग महसूल प्रशासन कुणाच्या दबावाखाली गप्प आहे? वाळू माफियांसोबत आर्थिक संगनमत आहे का, असं थेट सवाल लोकांच्या मनात निर्माण होऊ लागले. गावोगावी दहशत माजवणाऱ्या वाळू माफियांमुळे निष्पाप नागरिकांचा बळी जात असतानाही महसूल प्रशासनाची निष्क्रियता म्हणजे थेट जनतेच्या पैशा जीवाशी खेळ असल्याची भावना व्यक्त होतीये. आणखी किती जीव गेले तर महसूल प्रशासनाला जाग येणार, हा संतप्त प्रश्न आता संपूर्ण माण तालुक्यातील सर्वसामान्य जनतेमधून उमटत आहे.